क्या करना है निलेश चौधरी अँड निलिमा ताई, स्वागत आहे तुमचं क्यांडल लाईट लाईव्ह मध्ये. कोण आहे दीदी? एवढे लवकर जॉईन झालात राव. मी ना सबटायटल देपर्यंत ना ते माझी लाईव्ह येऊन जाते किंवा मग तुम्हाला नोटिफिकेशन फास्ट येते. काय म्हणताय, कुठे आहात निलेश दादा? जेवण झालं की नाही? चला सर्वांनी जॉईन व्हा, पटापट कमेंट करा. पपिया ये इकडे. कॉमेंट करा भावांनो. नाही हो, मीच बिना लाईटच्या जागी बसले. म्हटलं अशी पण एक अ, अनोळखी लाईव्ह घ्यावी. मनोहर खेडकर ताई, तुम्ही खूप सुंदर आहात. बरं बा. कॅन्डल लावल्या काय मॅडम? हो ना, candle live, candle light live आहे. कुठे जाते बाबू? पिल्लू नो, मिमी मिमी नो नो मिमी नो नो पिल्लू मिमी चलो चलो संजी टाइम. चला प्रत्येकाने लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
सौदागर. लाईट नाही गेली. क्यांडल लाईट डिनर काय आपण लाईट गेल्यावर करतो का? आपल्या बहिणीला पण असंच बोलता का की तू सुंदर आहेस म्हणून, मूर्ख कुणीकडचे. <laughs> मी तेच म्हणतो, ज्यांना वाटते ना लई सुंदर आहे, लई सुंदर आहे कर, एवढी तारीफ करताना सुपर चॅट मारत जावा, सुपर thanks मारत जावा शब्द वापरल्यापेक्षा. दिल दे कर. पिलू काय करतोय? काय करतोय पिलू?
काय?
No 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 Mimi, no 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 baby.
Mamma.
हा.
मम्मी.
नो मिमी.
Mamma mamma.